भरलेल्या वांग्यासाठी लागणारा मसाला, थोडं तेल घालायचं, मोहरी तडतडू द्यायची, जिरे घालायचे, कांदा घालायचा. हे सगळं मिश्रण व्यवस्थित शिजलं, हे असं भरलेल्या वांग्यात ते कापलेल्या वांग्यात हे भरून घ्यायचं. चांगलं शिजू द्यायचं. हे शेंगदाण्याचं कूट, मीठ, लाल तिखट आवडीप्रमाणे घालायचं. हे असं भरून घ्यायचं वांग आणि ह्याच्यावर पाणी भरलेली प्लेट ठेवायची. बारीक गॅसवर हे तेल वांग अतिशय उत्तम आणि चविष्ट होते. असं प्लेट झाकायची, असं पाणी ठेवायचं, मंद आशेवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तुम्हाला कसं जसं पाहिजे असेल तसं. अतिशय उत्तम वांग होते तयार हे. याला पाण्याची गरज लागत नाही. आजचा मेन्यू भरलेलं वांग, भात, आंब्याचं लोणचं, भाकरी. ह्या वांग्यासाठी लागणारं जे तेल आहे ते मी लाकडी घाण्याचं प्युअर खोबरेल तेल वापरलेलं आहे. खोबरेल तेलाच्या वापरानं पित्त थोडंसं कमी होते असं माझा स्व अनुभव आहे, माझा स्वतःचाच अनुभव आहे हा. प्युअर जर खोबरेल तेल आपण जेवणात वापरलं तर पित्ताचं प्रमाण थोडंसं कमी होते.